पाचव्या दिवशी manoj jarange patil यांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे. मागील पाच दिवसांपासून manoj jarange patil हे उपोषणावर बसलेले होते. काल अखेर ग्रामस्थांनी त्यांना विनंती केली उपोषण मागे घेण्यासंदर्भातील आणि त्यानंतर आज manoj jarange patil यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. यानंतर दोन दिवसानंतर manoj jarange patil हे राज्यव्यापी दौरा करणार असल्याची माहिती देखील थोड्याच वेळापूर्वी जरांगे पाटील यांनी दिलेली होती. तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार उतरवणार अशा प्रकारचा इशारा देखील त्यांनी सत्ताधाऱ्यांना दिलेला होता आणि त्या संदर्भातील चाचपणी देखील, उमेदवारांची चाचपणी आपण दोन दिवसानंतर सुरू करणार असल्याची माहिती देखील जरांगे पाटील यांनी थोड्याच वेळापूर्वी दिलेली होती. सध्या manoj jarange patil आपलं उपोषण स्थगित करतायत. ग्रामस्थांच्या हातून पाणी घेऊन त्यांनी आपलं उपोषण सोडलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन. सचिन, manoj jarange patil यांनी तात्पुरतं आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे.
आताच नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी महाराज तसेच लाठी हल्ला जो झाला होता आंतरवाली सराटीमध्ये एक वर्षभरापूर्वी, त्या लाठी हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या ज्या महिला आहेत तर त्यांच्या हातून manoj jarange patil यांनी आता उपोषणाच्या पाचव्या दिवशी पाणी ग्रहण केलेले आहे, ज्यूस ग्रहण केलेलं आहे आणि आपलं उपोषण जे आहे स्थगित केलेलं आहे. त्यांचं कारण असं आहे की काल रात्री त्यांना समाज बांधवांनी हात धरून बळजबरीने त्यांना सलाईन लावण्यात आले, त्यामुळे त्यांनी असं सांगितलं मी बेकरी उपोषण करू शकत नाही, त्यामुळे इथं सलाईन लावून इथून काय बसून इथं सलाईन लावणं हा जेवणा सारखाच प्रकार असल्यामुळे आता मी हे उपोषण स्थगित करत आहे. आणि यानंतर आता ते आंतरवाली सराटी येथून हा उपोषणाचा हा स्थळ देखील बदलणार आहे. इथून पुढचे जे काही उपोषण हे आहे ते पैठण फाटा या ठिकाणाहून खरं तर या आंदोलनाला सुरुवात झाली होती आणि त्या आंदोलनानंतर manoj jarange patil हे आंतरवाली सराटीत येऊन उपोषणाला बसले होते. त्याच पैठण फाटा येथे आता हा उपोषण स्थळ हलवणार आहे आणि पुढचं आरक्षणाचं केंद्रबिंदू आपण पैठण फाटा असेल असं म्हणू शकतो. कारण की आता आपण पाहिलं की विधानसभेच्या निवडणुका या तोंडावर आहे, या पार्श्वभूमीवर manoj jarange patil यांनी आता निवडणुका लढवायच्या संदर्भात चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. उद्यापासून ते या संदर्भात सर्व काही आपलं नियोजन सुरू करणार आहे असं देखील त्यांनी जाहीर केलं आहे. मात्र मी काय नियोजन करतोय हे आताच मी पाठवणार, ओपन करणार आहे अशा पद्धतीचं भूमिका त्यांनी व्यक्त केलेली आहे. आता manoj jarange patil हे रुग्णालयात जाणार आहेत आणि रुग्णालयात त्यांच्यावरती आता उपचार होणार आहे. प्रथमेश,
नक्कीच सचिन, जरांगे पाटील यांनी थोड्याच वेळापूर्वी स्पष्ट केलेलं होतं की विधानसभेला मी उमेदवार उतरवणार आहे आणि त्या संदर्भातील चाचपणी करण्यासाठी मी राज्यव्यापी दौरा करणार आहे. या संदर्भातील काय माहिती आहे का? कधीपासून हा दौरा सुरू होईल आणि कोणकोणत्या भागातून इच्छुकांचे अर्ज किंवा चाचपणीसाठी अर्ज मागवलेले आहेत?
नक्कीच महाराष्ट्रातले सर्वच भागातून आता मागवणार आहे. मात्र कुठल्या भागात मराठा समाजाची ताकद असेल किंवा कुठल्या सामाजिक जो कार्यकर्ता त्यांच्याकडून इच्छुक असेल त्यांची किती ताकद आहे हे सर्व याची चाचपणी होणार आहे. आणि हा जो पुढील दौरा त्यांचा आहे हा सात तारखेपासून सोलापूर येथून सुरू होणार आहे. खरं तर हा पश्चिम महाराष्ट्रातला जिल्ह्यातला दौरा असणार आहे. सात तारखेपासून सोलापूरवरून सुरू होऊन नाशिक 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 Pune Pune या ठिकाणी जाणार आहे. नाशिकमध्ये या समारोप.
अरे मी रोज येत राहणार इथं, रोज, त्याची काही काळजी नाही. आता हे कशाला ठेवायचा, लय खर्च आहे, लय खर्च आहे, ह्यो लय खर्च. आपला मंडप आहे छोटा, आपला मंडप जे पहिला आहे तो आहे ना, आपण कुठं म्हणतो बंद नाही करायला, आपण फक्त स्थगित करायला. आणि ते पलीकडे घ्यायला हा यांचा यांना मग हा हे सगळं भाडे नाही आपल्याकडं, हे लय हा आपला आपला मंडप टाकू असं म्हणायचं आपल्याला. स्थगित करायला म्हणजे बंद नाही करायला, आपण बंद नाही करायला. हा इथं मग व्यासपीठ टाकलं का त्यांना काही काम करत होतं ते करतील, पुढं आपला मंडप आहे ते फक्त स्थगित आहे, बंद नाही. तिथं रोज येणं जाणं आहे ना आपलं. अरे गुलाल पाहायला इथं तो जाणार आहे, कोणी येऊ दे.
manoj jarange patil यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. मागील पाच दिवसांपासून जरांगे पाटील हे उपोषणावर होते. अन्न आणि पाण्याचा देखील जरांगे पाटील यांनी त्याग केलेला होता. त्यानंतर काल त्यांची तब्येत खालावली. डॉक्टरांनी त्यांच्या तब्येतीची चाचणी केलेली होती. विचारपूस ग्रामस्थांनी देखील जरांगे पाटील यांच्या तब्येतीची केलेली होती आणि त्यानंतर रात्री ग्रामस्थांनी जरांगे पाटील यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली आणि त्यानंतर आज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. ग्रामस्थांच्या हातून पाणी आणि ज्यूस घेऊन त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे.